डॉक्टर अगोदर का नाही बोललात मग मनोजच्या बरोबर?
उंबरल्यामध्ये जे आत्ता सापडलेलं आहे कातळशिल्प, दापोली तालुक्यातील उंबरले या गावी, तर त्याला आपण गाढव खडक म्हणून पूर्वीचं नाव आहे. पूर्वज जे आमचे पूर्वज आहेत ते सांगतात की गाढव खडक आहे. पण पूर्वी आम्ही लहानपणापासून इथे बघत होतो, आहेत प्राणी आहेत इथे, अजून एक मानवाकृती आहे. पण इथे विशेष असं आहे इथलंच की वैशिष्ट्यपूर्ण की पूर्ण कोकणपट्ट्यातली जी कातळशिल्प आहेत त्याच्यात पहिल्यांदाच एक एलियन शेप असं आकृती असल्यासारखं एक मानवाकृती आहे. तर तो खरंच म संशोधनाचा विषय आहे. काही संशोधक इथे आले होते, तर त्यांचं असं म्हणणं आहे की ही कमीत कमी दहा हजार वर्षापूर्वीचे हे शिल्प असू शकतं. त्याचा शेप जर तुम्ही बघितला तर डोकं त्याचं असं त्रिकोणी आहे, त्याच्यावर एक असं बॉक्स टाईप आहे आणि त्याच्यावर एक अँटीनासारखं चित्र आहे ते. तर एलियन असू शकतो का असाही विषय त्यांचा आहे. तर त्याचं संशोधन झालं पाहिजे, इथे नक्कीच झालं पाहिजे. असं एक पेटीसारखा असा बॉक्स दिसतो, त्याच्यावर पूर्ण असा अँटीना टाईप, हे बघा, अँटीना टाईप सिग्नल सारखं असा विषय आहे. म्हणून त्यांचं म्हणणं आहे की ही मानवाकृती नसून कदाचित एलियन सदृश्य अशी ही कातळ शिल्प दिसते आणि हे पहिल्यांदाच आपल्या कोकणात सापडले. आतापर्यंत असं कुठेच नव्हतं शेप सापडला. तर नक्कीच इतिहास संशोधकांना हा संशोधनाचा विषय आहे.